फली नरीमान यांनी आता राज्यपालांबद्दल अत्यंत टीकात्मक लिहिलेला आहे पुस्तकच त्यांचा त्याच्यावर निघाले आणि तो शब्द सुद्धा आता मी वापरू शकत नाही कारण की राज्यपालांना फालतू म्हटल्यामुळे मी मिसकंडक्ट केलाय असं म्हणणं मिसकंडक्ट कोर्टामध्ये करणारे वकील कसे असतात कसे दिसतात कारण मी महाराष्ट्रात सगळीकडे फिरतो मी इतक्या वर्षांपासून अनेक लोकांना लहान लहान कोर्टांपासून तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत मदत करण्याचे प्रयत्न केले आहेत आणि हे अत्यंत जाणीवपूर्वक मी केलं आहे की माझ्या वकील व्यवसायाचे न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा सतत वाढली आहे की आता कायद्याचं नाही काय द्यायचं राज्य राहिलाय असं चंद्रशेखर धर्म अधिकारी म्हणे माझी आई आता पण माझ्या चुका मला सांगत सांगते तुमचे सुद्धा आई वडील तुमच्या चुका तुम्हाला सांगत असते आपलं ज्यांच्यावर प्रेम असते त्यांना आपण सांगतो हे चुकलेलं आहे हे दुरुस्त कराय करायचं सर्वप्रथम मी सगळ्यांना नमस्कार आता मी साधारणतः पंचवीस वर्षापासून वकील करतो आहे आणि मिसकंडक्ट कोर्टामध्ये करणारे वकील कसे असतात ते कसे दिसतात ते कसे बोलतात ते कसे वागतात हे समजून घेण्याचा प्रयत्न आता महाराष्ट्रातले लोक करतील कारण की मी महाराष्ट्रात सगळीकडे फिरतो मी इतक्या वर्षांपासून अनेक लोकांना लहान लहान कोर्टांपासून तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत मदत करण्याचे प्रयत्न केलेले आहेत त्याच्यामध्ये बरेचदा त्यांच्या बाजूनी न्याय झालेले आहेत जे वंचित आहेत ता आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत अन्यायग्रस्त आहेत अशा सगळ्या लोकांना मी सतत मदत करण्याचा प्रयत्न करताना वेश्या व्यावसायिक स्त्रियांसोबत मी काम केलेलं आहे हाच कोट घालून मी वेश्या व्यावसायिक स्त्रियांसोबत काम केलेलं आहे त्यांना कायदा समजून सांगितला आहे त्यांच्यावरचा अन्याय दूर करण्यासाठी काम केलं आहे मी एच आय व्ही झालेल्या लोकांच्या भेदभावाच्या संदर्भात आणि विषमतेसंदर्भात काम केलं तेव्हा बी बी सीने युवा स्टार म्हणून माझी नेमणूक केली होती त्यानंतर जीवन जगणारे लोक असतील त्यांच्या केसेस मी अनेकदा चालवतो जे अनाथ आहेत जे रस्त्यावर राहतात बेघर आहेत अशा लोकांच्या केसेस मी चालवलेल्या आहेत पर्यावरण जे बोलू शकत नाही आपलं म्हणणं सांगू शकत नाही आणि माणूस मात्र त्याच्यावर अत्याचार करत राहतो त्या केसेस मी चालवलेले आहेत आणि हे अत्यंत जाणीवपूर्वक मी केलं आहे की माझ्या वकिली व्यवसायाची न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा सतत वाढली पाहिजे लोकशाहीवरच्या यंत्रणांवर सामान्यातल्या सामान्य माणसाचा विश्वास आहे आणि तो विश्वास वाढत गेला पाहिजे मला असं वाटते की कायदा ज्याबद्दल न्यायमूर्ती धर्माधिकारींनी म्हटलं होतं चंद्रशेखर धर्माधिकारी ते वाक्य मी या भाषणामध्ये म्हटलेलं आहे की आता कायद्याचं नाही कायद्याचं राज्य राहिलं आहे असं चंद्रशेखर धर्माधिकारी म्हणाले होते फली नरिमन यांनी तर राज्यपालांबद्दल अत्यंत टीकात्मक लिहिलेलं आहे पुस्तकच त्यांचं त्याच्यावर निघालेलं आहे आणि तो शब्द सुद्धा आता मी वापरू शकत नाही कारण की राज्यपालांना मी फालतू म्हटल्यामुळे मी मिसकंडक्ट केलाय असं म्हणणं आहे माझी काही चूक झाली असेल तर मी माफी कोणाची मागेन मी महाराष्ट्रातल्या लोकांची माफी मागेन ज्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे त्या सगळ्या लोकांची मी माफी मागतो महाराष्ट्रातल्या की माझ्याकडून काही चुकीचं घडलं असेल तर त्यांनी मला माफ करावं सामान्यातल्या सामान्य माणूस गरीबातला गरीब माणूस त्यांनी मला माफ करावं की मी सातत्याने जे प्रयत्न अत्यंत गंभीरतेने करतो आहे न्यायव्यवस्थेवरचा विश्वास वाढवण्यासाठी तिथेच आज माझ्यावर एक बालंट लावण्यात आलेला आहे की मी न्यायव्यवस्थेचा अपमान केलेला आहे मी अनेकदा उदाहरण देत असतो माझे वडील तर आता नाही आहे वारले पण ते असताना ते माझ्या चुका मला सांगायचे माझी आई आता पण माझ्या चुका मला सांगते तुमचे आई आईवडील तुमच्या चुका तुम्हाला सांगत असतील आपलं ज्यांच्यावर प्रेम असते त्यांना आपण सांगतो हे चुकलेलं आहे हे हे बरोबर करायला पाहिजे दुरुस्त करायला पाहिजे मग न्यायव्यवस्थेवर माझं प्रेम असेल लोकशाहीवर माझं प्रेम असेल संविधानावर माझं प्रेम असेल आणि त्या न्यायव्यवस्थेमध्ये काही चुका आणि उणीवं असतील तर त्या मी सांगायच्या नाही त्या मी बोललो तर तो अपमान झाला व्याख्या नवीन कोणती करण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे हे मला जास्त गंभीर वाटते हा निर्णय जो आहे हा निर्णय जो आहे ही कॉपी आहे हा मला आज आज मला कळला जेव्हा मला काही मीडियातल्या मित्रांचे मुंबईवरून फोन यायला लागले की तुमची सनद रद्द झाली मला खरंच सांगतो मला असा निर्णय होईल अशी मुळीच अपेक्षा नाही मी सगळं प्रामाणिकपणे आपल्यासमोर नेहमीच सांगत आलेलो आहे पुण्यातला मीडिया असेल महाराष्ट्रातल्या कोणत्याही मीडियामधले मित्र असतील त्यांना माहिती आहे की मी मिसकंडक्ट करणारा नाही आहे मी चुकीचे शब्द वापरणारा नाही आहे मी कोणाबद्दलच वाईट बोलणारा नाही आहे पण हा जो निर्णय आहे ना हा मला आवडला नाही मला वाईट वाटला चुकीचं आहे असं करणं सत्य मलाच माहीत असलेलं आहे ते असं मी म्हणू शकत नाही त्यांना वेगळं सत्य दिसलं असेल काही हरकत नाही त्यांनी निर्णय दिला पण हा निर्णय मला आज कळला आज मी वाचला जेव्हा पत्रकार मला विचारायला लागले की काय झालं आहे काय झालं आणि मी तेव्हा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या ऑफिसमध्ये फोन केला तिथे दातार म्हणून व्यवस्थापक आहेत त्यांना त्यांना म्हटलं मला ईमेल पाठवा मग त्यांनी परत मला एक प्रक्रियावादी उत्तर दिलं की तुम्ही बार काउन्सिलच्या ईमेलवर ईमेल पाठवा आणि मग आम्ही तुम्हाला ते पाठवतो आणि तुम्हाला आम्ही पोस्टाने पाठवलं हे सुद्धा त्या माणसांनी सांगितलं अत्यंत त्यांनी मला मदत नेहमी केलेली आहे मग मी ऑफिसमध्ये चौकशी केली तेव्हा कळलं की आत्ताच ते पत्र आलेलं आहे ते मला मिळालेलं आहे ते मी वाचलं हे जजमेंट न्याय हा जजमेंट असं लिहिला इथे बार काउन्सिलमधले ते बार अनेक जण मला विचारतात कोणी दिला निर्णय कोणी दिला म्हणून मी सांगतो आपल्याला बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा ही एक सगळ्या वकिलांची संघटना आहे कोण वकील चुकीचं करतात बरोबर करतात वाईट करतात आपल्या वकिली व्यवसायाला काळीमा फासतात त्यांच्या संदर्भात बार काउन्सिल दखल घेते केव्हा जेव्हा तक्रार केली तेव्हा मग माझ्या विरुद्ध तक्रार कोणी केली तर एक न वकिली करणारा माणूस आहे त्याला मी कधी पाहिला नाही वकिली करताना त्याचं नाव आहे राजेश सुरेश दाभोळकर अत्यंत महान माणूस त्यांनी तक्रार केली त्यांना मी भेटलो तेव्हा मला वाटलं नाही की अरे हा माणूस वकिली करत असेल म्हणून मग आता कळलं की तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे चांगली गोष्ट आहे म्हणजे राजेश सुरेश दाभोळकर खार पंपिंग स्टेशन सांताक्रूज ईस्ट मुंबई इथे ते राहतात तुम्ही त्यांना म्हटलं पण ते मला भेटले बाहेर त्यांना मी म्हटलं दाभोळकर एवढे नाराज कशाला झाले तुम्ही तुम्हाला राग आला असेल आणि तुम्ही मला म्हटलं असतं मी तुमची माफी मागितली असेल तुम्हाला राग आल्याबद्दल पण मी काही चुकीचं बोललो नाही त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल माफी मागू शकत नाही ते भाजपचे कार्यकर्ते त्यांचे फेसबुकवरचे सगळे आता मी पाहिले त्यांची आता माहिती घेतली मी त्याचे माझ्या जो फोटो पण आहेत त्यांचे मोदी साहेबांसोबत फोटो आहेत त्यांचे भारतीय युवा मोर्चाच्या अनेकांसोबत फोटो आहेत त्यांचे आपले कोणते आशिष शेलार साहेबांसोबत फोटो आहे मोठे मोठे त्यांच्या लोकांसोबत फोटो आहेत ते मोठेच व्यक्ती आहेत आता त्यांनी हे जे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा निर्णय दिला कोणी दिला असं लोक विचारतात म्हणून मी सांगतो की आमच्या इथलेच काही सदस्य असतात बार काउन्सिलमधले ते अशा प्रकारचा निर्णय देतात तर सुरुवातीला ही केस ॲडव्होकेट उदय वाळुंजीकर यांनी चालवली ज्येष्ठ वकील आहेत अत्यंत निष्णात आहेत कायद्याचे अनुवयार्थ त्यांना कळतात त्यांनी ही केस चालवली सिंगल मॅन कमिटी म्हणून त्यांनी सांगितलं की प्रथमदर्शनी असं दिसतंय की काहीतरी चुकीचं झालेलं आहे पण ते सिद्ध होत नाही आहे त्यामुळे यांना संधी दिली पाहिजे दोघांचे म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी तीन सदस्यांच्या समोर ही केस पाठवली माझी खरं तर अशी अपेक्षा होती की एका मेंबरच्या कमिटीमध्येच निकाल का, ते हे निकालात निघाल पाहिजे तो प्रकार कारण तसं काही नव्हतं मी आरोप काय झाले ते पण सांगतो मग त्याच्यानंतर हे तीन मेंबरकडे गेलं तीन मेंबर, तीन मेंबर होते ले ले जे होते ज्यांनी हा निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये ज्येष्ठ वकील आहेत ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे साहेब जे चेअरमन आहेत ॲडव्होकेट संग्राम देसाई साहेब आहेत ॲडव्होकेट पी व्ही नेल्सन राजन हे आहेत या तिघांनी मिळून हा निर्णय घेतला की मी चुकीचं केलेलं आहे मी मिसकंडक्ट केलेला आहे म्हणजे मी गैरव्यवहार केलेला आहे मी गैरवर्तणूक केलेली आहे गैरवर्तणूक हा शब्द जास्त चांगला राहील गैरवर्तणूक केला आहे मग आता मी गैरवर्तणूक केली तर काय केली तेव्हा राजेश दाभोळकर यांनी तिथे पेन ड्राईव्ह दिले सगळ्यांना भाषणाचे अडतीस मिनटाचं भाषण जे उद्धव साहेबांनी राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारीला जो निर्णय दिला होता ज्याच्यात सांगितलं होतं की कोणीच पात्र नाही असा निर्णय दिला तेव्हा उद्धव साहेबांनी जनता न्यायालय घेतलं आणि तिथे मला सांगण्यात आलं की तुम्ही सोप्या शब्दात निर्णय काय आहे तो सांगा तेव्हा मी लोकांच्या भाषेत बोलणारा वकील आहे मी साध्यापणपणाने अत्यंत संयमित पद्धतीने नी या निर्णयाचं विश्लेषण सगळं केलं तेव्हा मी असं म्हटलं की महाराष्ट्राचे राज्यपाल जे होते भगतसिंग कोश्यारी तो फालतू माणूस आहे पण महत्वाच्या पदावर बसलेला असल्यामुळे आपल्याला तसं म्हणायला असं मी भाषणात म्हटलं आणि नक्की म्हटलं मी म्हणजे मी मान्य करतो त्यानंतर मी हे सुद्धा म्हटलं की राहुल नार्वेकरांनी हा जो निर्णय आहे सर्वोच्च न्यायालयाचा त्यांच्याकडे अत्यंत विश्वासाने त्यांनी पाठवला की तुम्ही दहाव्या शेड्यूलनुसार कोण पात्र कोण अपात्र याच्याबद्दलचा निर्णय घ्या तर त्या सुप्रीम कोर्टाच्या विश्वासाचा विश्वासघात विश्वास राहुल नार्वेकरांनी केला हे सुद्धा मी म्हटलं मी म्हटलं नाही असं मी म्हणत नाही त्यानंतर तिसरं मी म्हटलं की न्यायव्यवस्थेमध्ये आणि मी हे सुद्धा नेहमी सगळ्या भाषणांमध्ये सांगतो सगळीकडे सांगतो की काही पत्रकार भ्रष्टाचारी असतात की नाही नसतात असतात एस्ता काही डॉक्टर भ्रष्टाचारी असतात की अस नसतात असतातच काही पोलीस भ्रष्टाचारी असतात तसे काही वकील भ्रष्टाचारी असतात आणि हे मान्य करायला पाहिजे की काही न्यायाधीश सुद्धा भ्रष्टाचारी असतात हे म्हटलेलं आहे मी हे चुकीचं आहे असं महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसांनी भारतातल्या कोणत्याही माणसांनी आणि जगातल्या कोणत्याही माणसांनी सांगून द्यावं मग आता हे असं म्हणणं म्हणजे म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगतो की आपल्या ज्या ज्या व्यवस्थेवर प्रेम आहे त्याचं विश्लेषण करत असताना नेमकं उणीवा काय आहे हे सांगणं माझं कर्तव्य आहे कारण मी त्या व्यवस्थेवर प्रेम करतो मी प्रचंड प्रेम करतो ह्या व्यवस्थेवर मी खूप जास्त प्रेम करतो संविधानावर आणि म्हणून मी हे सगळं मांडलं आता हे वाक्य त्यांनी ते पेन मध्ये मला दिले सगळे अडतीस मिनिटाचं भाषण तेव्हा मी ते कंप्लेनंट जे दाभोळ आहे त्यांना म्हटलं तुम्ही कशाला पेन खर्च केला तुम्ही जर मला एका शब्दाने म्हटलं असताना तर मी मान्य केलं असतं हे अडतीस मिनिटाचं भाषण येतात प्रत्येक शब्द माझाच आहे पण एका तत्वज्ञी जे म्हटलं ते वाक्य सुद्धा त्यांना सांगितलं की मी म्हटलं ते मला मान्य आहे पण तुम्ही जो चुकीचा अर्थ काढताय तुमच्या मर्जीनी काढताय तो मला मान्य नाही हे यांनी जजमेंटमध्ये घेतलेलं आहे माझं वाक्य आता त्यांनी काय म्हटलं आहे तीन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत त्या मराठीत त्यांनी उद्धृत केलेल्या आहेत की न्यायालयीन व्यवस्था म्हणून आणि यंत्रणा म्हणून सुद्धा दबावाखाली घेण्यात आलेले वास्तव आपल्याला नाकारता येणार नाही परंतु जी कायदेविरुद्ध प्रवृत्ती तयार होत आहे यावर बोललं गेलं पाहिजे असं मी म्हटलं आता याच्यामध्ये कोणता न्यायव्यवस्थेचा अपमान आहे राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा विश्वासघात कसा केला हे मी पुढे सांगणार आहे असं मी म्हटलं याच्यामध्ये कुठे चुकीचं काही बोललेलं आहे मी या निर्णयामध्ये आणखी एक घटक आहे जो म्हटलं तर अत्यंत महत्त्वाचा किंवा तसा फालतू माणूस पण महत्वाचं म्हणजे महत्वाच्या पदावर बसला आहे ते म्हणजे आपले राज्यपाल म्हणजे मी भगतसिंग कोश्यारींबद्दल ते बोललो ज्यावेळेस मी बोललो त्यावेळेस भगतसिंग कोश्यारी राज्यपाल नव्हते बैस साहेब राज्यपाल होते त्यामुळे मी भगतसिंग कोश्यारींबद्दल नाव घेऊन तेव्हा बोललेलो आहे हे जे वाक्य मी म्हटलेलं आहे आणि ती चौथं मी म्हटलं आहे दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार न्यायव्यवस्थेत वाढत आहे याबद्दलची चिंता मी नक्की व्यक्त करीन असं मी म्हटलेलं आहे हे चारी वाक्य मी आजही सांगतो तुमच्या सगळ्यांसमोर हे वाक्य मीच म्हटलेले आहे आणि हे वाक्य मी पुन्हा पुन्हा म्हणेन कारण की खरं आहे वास्तव आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका